नमस्कार मित्रांनो, डी टी ग्रामीण ब्लॉग या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आता आलो आहे श्रीक्षेत्र ढाकेफळ येथील गडाच्या जत्रेसाठी. गडाच्या जत्रेसाठी येत असताना आपण पाहू शकता की येथे कशा प्रकारचा सेल लागलेला आहे, म्हणजे कशा प्रकारची जत्रा भरलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा प्रकारचं सेल लागलेला आहे, हे आपण पाहू शकता. सेल लागलेला आहे. आता आम्ही इथे खरेदी करून पुढे गडावर चढण्यासाठी जाणार आहोत. आता आम्ही गडावरती आलो आहोत. तुम्ही इथे बोर्डवरती नाव बी पाहू शकता, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकरित आसनस्थान आहे, श्री क्षेत्र आहेरमळ गड ढाकेफळ. या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहोत. आता मंदिरातील तुम्ही परिसर पाहू शकता कशा प्रकारे आहे. लोक देखील भरपूर आहेत. खाल्ला माहोल देखील तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे नाही. हे बघा कशा प्रकारे खाली लोक तुम्हाला दिसत आहेत. व आम्ही आता वरी आलेलो आहे गडावरती, म्हणून खालचं बघा तिथे पाणी पण दिसते तुम्हाला. असे सर्व प्रकारे इथे दिसत आहे. खूप जास्त लोक आलेले आहेत इथे. खाली पाहू शकता तुम्ही, जत्रा देखील भरलेली आहे. हे आम्ही इथे आलेलो आहे, बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.